नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर जसं की शेतकरी बांधव प्रतीक्षेत आहे ते म्हणजे पिक विमा दोन हजार चोवीसचा जो खरीप पिक विमा आहे तर त्या पीक विम्याबद्दल प्रतीक्षेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी बांधवांना पिक विमा हा मिळालेला आहे, परंतु काही शेतकरी बांधवांना अद्यापही पिक विमा हा मिळालेला नाही. तर मग ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही पिक विमा मिळालेला नाही तर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नक्की पीक विम्याची रक्कम केव्हा जमा होणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे आणि हेक्टरी किती जमा होणार आहे आणि कोणत्या पिकांसाठी जमा होणार आहे याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता जसं की म्हणजे काही शेतकरी बांधवांच्या कमेंट्स येतात की आम्हाला पिक विमा हा मिळालेला आहे, परंतु काही शेतकरी बांधवांच्या कमेंट्स येतात की आम्हाला अद्यापही पीक विम्याची रक्कम ही आमच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. तर शेतकरी मित्रांनो, जो पिक विमा दोन हजार चोवीसचा आहे, खरीपचा पिक विमा दोन हजार चोवीस आहे, तर तो चार टप्प्यांमध्ये वाटप करण्यात आलेला आहे. पहिला टप्पाही वाटप झालेला आहे, दुसराही झालेला आहे आणि तिसऱ्या टप्प्याचं वाटप हे आजपासून वाटप सुरू झालेलं आहे. तर काही म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना मिळालेला नाही, पहिल्या टप्प्यामध्ये काही शेतकरी बांधवांना याचं वाटप करण्यात आलेलं आहे, काही शेतकरी बांधवांना दुसऱ्या टप्प्यात आणि आज जो तिसरा टप्पा सुरू झालेला आहे या तिसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा बऱ्याच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा होईल. परंतु मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही जमा झालेली नाही तर त्यांच्या खात्यामध्ये आजपासून जमा होईल आणि ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजही पीक विमा जमा होणार नाही त्यांचा शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे चौथा जो टप्पा आहे महत्त्वाचा, त्या टप्प्यामध्ये त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होतील. मित्रांनो, आता हा जो काही पीक विमा जमा होणार आहे तर तो हेक्टरी तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये जमा होणार आहे. म्हणजेच एका शेतकरी बांधवाला तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये पीक विम्याची रक्कम ही मिळणार आहे. त्यानंतर कापूस आणि सोयाबीन ही दोन मुख्य पिके आहेत की ज्या पिक पिकांसाठी पिक विमा हा शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आता ही झाली पिक विमा केव्हा मिळणार, कोणत्या शेतकरी बांधवांना मिळणार आणि हेक्टरी किती मिळणार, कोणत्या पिकांसाठी मिळणार, परंतु कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं वाटप आजपासून सुरू झालेलं आहे. त्यामध्ये जालना असेल, बीड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, त्यानंतर सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, सातारा, सांगली, त्यानंतर अकोला, अहमदनगर, नाशिक, पुणे, धुळे, अहिल्यानगर हे सर्व जिल्हे जे आहे महाराष्ट्र राज्यातील एकूण बत्तीस जिल्ह्यांमध्ये आज सकाळपासून पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. आणि हे जे काही पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे तर हे तिसऱ्या टप्प्यातील पीक विम्याचं वाटप आहे. म्हणजे दोन टप्पे यापूर्वी जमा झालेले आहे, काही शेतकरी बांधवांच्या खात्यात ते जमा देखील झालेले आहे आणि काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तिसरा टप्पा आणि चौथा टप्पा या दोन जे शेतकरी बांधव उर्वरित आहे म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली नाही, अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, यामध्ये पिक विमा वाटप जे आहे दोन हजार चोवीसचं तर ते खरोखर वाटपासाठी विलंब झालेला आहे. म्हणजे हे वाटप लवकरात लवकर शेतकऱ्यांना यापूर्वीच व्हायला हवं होतं, परंतु ते वाटप खूप उशीर झालेलं आहे वाटपासाठी. परंतु उशीर का होईना परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ती रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि आजपासूनच ते जमा होत आहे. ज्या शेतकरी बांधवांच्या कमेंट्स आहे की त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली नाही, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि एक दोन दिवसांमध्ये ती जमा देखील होईल. मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर खरीप पिक विमा दोन हजार चोवीसचं वाटप तिसऱ्या टप्प्यातील वाटप आजपासून सुरू झालेलं आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा सर्व शेतकरी बांधवांना याचा लाभही होईल अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.